नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या तिथीला हरतालिकेचे व्रत पाळले जाते. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरतालिका व्रत साजरे केले जाणार आहे. तरुणी आणि महिलांसाठी या सणाला विशेष महत्त्व आहे. या व्रतामध्ये विवाहित स्त्रिया देवी पार्वती आणि शिवलिंगाची पूजा करतात आणि त्यांना अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. असे मानले जाते की हे व्रत पाळल्यास वैवाहिक जीवनात कशाचीही कमी पडत नाही. श्रावण सोमवार आणि महाशिवरात्री या दिवशी भगवान शंकराची पूजा करता आली नाही अशा महिलांनी हरतालिकेला पूजा केल्यास त्यांना बारा महिन्यांच्या उपासनेचे फळ प्राप्त होते. मित्रांनो, जर तुम्ही हरतालिकेचे व्रत ठेवणार असाल किंवा पाळणार असाल तर या व्रताशी संबंधित काही खास गोष्टी जाणून घेणे गरजेचे आहे, कारण हे व्रत करवा चौथपेक्षा अधिक कठीण मानले जाते. या दिवशी तुमच्याकडून काही गोष्टी घडल्यास तुमच्या व्रताचे इच्छित फळ तुम्हाला मिळणार नाही, त्याचे उलट परिणामही तुम्हाला भोगावे लागू शकतात. म्हणूनच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत हरतालिका व्रत का करावे, कसे करावे, कोणी करावे, या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि हरतालिका व्रताशी संबंधित काही नियम. यंदा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी हरतालिका व्रत साजरे केले जाईल. सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त राहणार आहे. संपूर्ण कालावधी दोन तास एकतीस मिनिटांचा असेल. हरतालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवियोग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवियोग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, जे सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. मित्रांनो, श्री गणरायाचे आगमन होण्याआधी भाद्रपद तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची परंपरा आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि आली म्हणजे सखी. पार्वती शिवप्राप्तीसाठी सखी पार्वतीला तपश्चर्येला घेऊन गेली होती.
म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. हरतालिका हे व्रत कुमारिका सवाष्णींच्या बरोबरच विधवा स्त्रियाही करतात. हे या व्रताचे वैशिष्ट्य आहे. कुमारिकांना मनासारखा पती मिळावा म्हणून, सवाष्ण स्त्रिया मिळालेला जोडीदार जन्मोजन्मी मिळावा व त्याला निरोगी व दीर्घायुष्य लाभावे म्हणून हे व्रत करतात. तर विधवा स्त्रिया शिवशंकराची आराधना म्हणून हरितालिकेचे व्रत करतात. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी प्रथम आपण हे व्रत करत आहोत असा संकल्प करून मग पूजा करावी. मित्रांनो, हरितालिकेची पूजा कशी करावी याचा संपूर्ण पूजाविधी, शुभमुहूर्त, मंत्र, उत्तर पूजा, नियम याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते, परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. त्यामुळे हे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. हरितालिकेचे व्रत संपूर्ण दिवस निर्जळी उपवास करून दुसऱ्या दिवशी गणेशाच्या पूजनानंतरच उपवास सोडायचा असतो, कारण हे व्रत निर्जळी करायचे असते. व्रताचे पालन काटेकोरपणाने व्हावे लागते, पण त्यासाठी किती कष्ट करावे लागतील याचा विचार मनात येता उपयोगी नाही. एखाद्याने व्रताला आरंभ केला तर ते व्रत त्याने पूर्ण केलेच पाहिजे, कारण व्रत मध्येच सोडून देणे चुकीचे आहे. सौभाग्यवती स्त्रीने व्रताचे संपूर्ण आचरण करत असताना, पूजा करत असताना लाल वस्त्र परिधान करावे, कारण लाल रंग महत्वाकांक्षा आणि दृढ संकल्प यांना प्रोत्साहन देतो. तसेच लाल रंगाला सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. कोणतेही शुभकार्य करताना लाल रंगाचे कपडे धारण करावे, कारण लाल रंग हा माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांचा आवडतीचा रंग मानला जातो. तसेच सुगंधित पांढरे फूल धारण करावे. या दिवशी द्रव्य, अलंकार किंवा अन्नदान अवश्य करावे. यामुळे व्रताचे पुण्यफळ प्राप्त होण्यास मदत होते. या दिवशी अग्नीशी संपर्क झालेला कुठलाही पदार्थ व्रतकर्त्या स्त्रीने खाऊ नये असा विशेष नियम आहे. त्यानुसार केवळ फलाहार घ्यावा. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचे नामस्मरण करण्यात वेळ घालवावा. हरतालिकेच्या व्रतादिवशी उशिरापर्यंत झोपू नये. लवकर उठून नित्यकर्म आटपून देवाची पूजा करावी. तसेच या दिवशी अंगातील सगळा आळस झिडकारून टाकावा. व्रताच्या दिवशी दुपारी झोपू नये.
हरतालिका व्रताच्या दिवशी व्रत करणाऱ्या स्त्रीने आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. तसेच या दिवशी कोणत्याही प्रकारचे घरात वाद किंवा भांडण करू नये. व्रत करताना तुमचे मन शांत असावे. उपवास करताना लहान मोठ्या सर्वांचा आदर करावा. या दिवशी कुणालाही अपशब्द बोलू नये, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीचे मन दुखावले जाऊ शकते. तसेच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द वापरू नये. गरोदर महिलांनी हे व्रत करू नये, कारण की हे व्रत खूप कठीण आहे. आणि जर तुम्ही हा उपवास करणारच असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपवास करावा. निर्जळी उपवास करणे तुमच्या बाळाच्या जीवाला धोक्याचे ठरू शकते, म्हणून शक्यतो हा उपवास करू नका आणि केला तर व्यवस्थित खाऊन पिऊन हा उपवास करावा. मित्रांनो, हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी जर मासिक धर्म किंवा मासिक पाळी आली तर महिलांनी पूजा करू नये. तसेच या दिवशी उपवास धरावा आणि ठरलेल्या वेळेनुसारच दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडावा. अशा महिलांनी मानस पूजा करावी. हरितालिकेची कथा ऐकून पूजेचे पूर्ण फळ प्राप्त करावे, परंतु चुकूनही देवाला स्पर्श करू नये. धार्मिक मान्यतानुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्येच सोडता येत नाही. व्रत करणाऱ्या महिलांनी रात्री जागरण करावे. रात्रीच्या चारही प्रहरात शिव पार्वतीची पूजा केल्यास लवकर फळ मिळते असे मानले जाते. हा सोळा शृंगाराचा उत्सव असतो. या दिवशी विवाहित महिलांनी सोळा शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. या दिवशी रात्रभर जिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारानंतर रुईच्या पानावर दही घालून ते खावे आणि दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून उपवास सोडावा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.